योद्धा मनोज जरांगे पाटील.
या सरकारचं करायचं काय?
एक मराठा! मराठा! एक मराठा! एक मराठा! एक मराठा! या सरकारचं
छत्रपती शिवाजी महाराज की जय! आता बाबू आम्हाला मारून टाका. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पुन्हा मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून उपोषणाला बसलेले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे. या कुंभकर्णी गाढ झोपलेल्या सरकारला आमच्या आदरणीय मनोजदादांची कदर येत नाही, क्यू येत नाही. आमचे आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या जीवित्वाची जबाबदारी पूर्णपणे या महाराष्ट्र सरकारची असेल, याची यांनी जाणीव करून घ्यावी. म्हणून तात्काळ लवकरात लवकर आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या पूर्ण करत मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. तसंच आपण बघतो की यावेळेचे लोकप्रतिनिधी काही सत्तेतले असतील, काही विरोधक असतील, पण या लोकप्रतिनिधींना आजी आणि माजी मराठा समाजावर जो अन्याय होतोय, मराठा समाजाला हे सरकार आरक्षण देत नाहीये, तर हे यांच्या प्रचार रॅलीमध्ये व्यस्त आहे, पण मराठा समाजाकडे यांचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. म्हणून मराठा समाजाची या सरकारला विनंती आहे, या कुंभकर्णी सरकारला, या गाढ झोपलेल्या सरकारला विनंती आहे, आदरणीय मनोजदादा जरांगे यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा, मराठा समाजाचा आरक्षणाचा तिढा सोडवा. जय जिजाऊ, जय शिवराय.
हिसकून घेऊ तेवढी ताकद या मराठा समाजामध्ये आहे, परंतु सरकार कोणती त्या ठिकाणी भूमिका घेत नसल्यामुळे आम्हाला रोडवर उतरून असे आंदोलन त्या ठिकाणी करावं लागू राहिले, गुन्हे आमच्या अंगावर दाखल करून घ्यावं लागू राहिले. सरकार, तुम्ही झोपेतून जागे व्हा, अन्यथा आम्हाला येऊन तुम्हाला जागे करावं लागेल. या माध्यमातून आम्ही या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल, त्यानंतर अजित पवार असेल, यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर आमच्या मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी उद्याच छेडू असं या ठिकाणी बोलतो व थांबतो. जय जिजाऊ.